तुझी बनियान माझ्या ह्याच्यात काय करते? शो दिस कचरा नीचे का. कपड्याच्या दुकानाचा फील येतोय प्रतीकला, मला नाही, कारण माझेच कपडे.
हो, मुलींना तो फील कधीच येत नाही.
आज मुहूर्त आलाय कबड लावायचा 4-5 महिन्याने.
4-5 महिने काही पण.
मग किती महिने? 6-7 महिने?
वर्ष झालं असेल त्याचं.
वर्ष नसेल झालं, प्लीज काही पण ओव्हर एक्झॅजरेट नाही करावं आपण. वर्ष झालं म्हणे.
आजची डेट नोट डाऊन केली पाहिजे आणि मी एक महिन्यानंतरचा व्हिडिओ दाखवतो, बघून घ्या.
ठीक आहे, बघूया आपण.
कसं राहणार आहे.
हो चालेल. हेच लावायला मला अर्धा तास लागला. मग ते वरचं लावलं ट्रेडिशनलवालं, मग हे जीन्सवालं लावलं, आता हे लावते मी.
तुझं काय लेगिन लेगिन करत होती ना एवढं?
वापरातले कोणते कपडे ठेवायचे आणि कोणते फेकायचे. येस, फायनली माझं कबड लागलेलं आहे 1.5 तासाच्या मेहनतीनंतर आणि प्रतीकच्या मदतीनंतरसुद्धा. हे थोडे कपडे काढलेत मी, देईल मेडला वगैरे किंवा. आणि एवढा कचरा निघाला आहे माझ्या कबर्डमधनं, एवढा कचरा, तरी तो गोळा केला आहे म्हणून कमी वाटतो आहे. But yes, this is how it looks. आणि जसं प्रतीक बोलला आहे तसं 1.5 महिने, एक महिन्याने आपण पाहूया माझं कबर्ड कसं दिसतं. प्रतीक, काय करतोय तू?
बोरं वेचतोय.
या आमच्या आत्या आहेत. आम्ही आत्यांच्या शेतात आलो आहे बोरं वेचायला. Too many बोरज here.
प्रतीक मामा तिथे भेटणार नाही, ते साप राहते तिथे.
प्रतीक, तिथे नको जाऊस.
अजगर म्हणजे तिथे बीच हे होतं.
अरे नाही, इकडे ये. याच्यात हाय कर व्हिडिओमध्ये.
कोण आहे?
कोण व्हिडिओ आहे? इकडे ये. हा, ते नाही आणली, काय नाही आणली? ट्रेन आली. याच्यात हाय कर, हाय असं कर, हाय. हो, मग तू टीव्हीवर दिसणार. हरिणी, असं हाय कर, मग तू टीव्हीवर दिसणार. हाय, तुझं नाव सांग. आणि <laughs> तुला यायचं ये. ट्रेन आली ना, जायचं आपण ट्रेनमध्ये. चल, ट्रेन आली, ट्रेन चालली पण.
हे बघ, टोमॅटो बघ इकडचे.
आले रे, दाखवते ना. चला रे बाळा पुढे चल.
बाबाच्या बँकेपासून रोड आहे का आता इकडे यायला?
कुठे दाखव ना.
हे बघ.
दुसरं असेल. काय आहे ते?
टोमॅटो.
ए, असा कसा टोमॅटो आहे हा?
याला काशी टोमॅटो म्हणतात.
थोडा वर उचलू शकतो का?
हे बघ असं.
बापरे, हा कोणत्या प्रकारचा टोमॅटो आहे?
रिंकल रिंकल असतात हे, थोडे आंबट असतात. हे बघ, इकडे पण एकदा.
तो तर दाखव आधी, थांब ना, तो मोठा आहे.
तो मोठा निघत नाही ना, हे फांदी इकडे येते. हे बघ, थांब बाळा थांब.
इकडे पण.
हे बघ, असं असतं रिंकल.
काय बोलतो त्याला? काशी टोमॅटो.
रिंकल रिंकल पूर्ण. हे आंबट असतात चांगले, याची कढी वगैरे मस्त होते.
हे खतरनाक आहे यार. आणि स्मेल कसा येतो त्याचा?
झाडाच आहे तो. चांगले मोठे मोठाले असतात ते, लहान लहान नसतात.
काशी टमाटर वेगळाच प्रकार आहे.
हे बघ, इथे पण आहे.
ते इथे पण आहे का?
का देऊ? जा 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 तू ते आबाय बंडू आबाय जा ना.
इथे आहे, इथे आहे.
स्मेल छान येतो यार, पण
हे बघ.
हा हो, तोडतो तोडतो.
इकडे खूप आहेत.
हा, हे बघ, हे मोठा मोठाले
उद्या पाहिजे ना वालकडीच्या शेंगा. ते कच्चे तोडणार आहे दोन चार.
शेप नसतात त्याला. हा आहे म्हणते ना बाबा घरी.
कच्चे तोड ना टमाटर.
तुला ते लोणचं आवडतो ना, द्यायचं होतं
आहे म्हणते.
हो हो, हे
का? अरे नाही, ट्रेन आली. अरे नाही, ट्रेन आली.
दोन चार तोडू. ए, याच्यातून नको, तिकडून जा.
आता ही कोथिंबीर आहे का?
हो, तिकडून जा.
हा, तेच म्हंटल.
अरे
इकडून चालले ना आता. प्रतीक, इकडे ये.
हे घे.
हे पण आपलंच आहे का आत्या?
नाही, हे दुसऱ्यांचं आहे.
आपण चोरी करतोय मग.
नाही आहे ना तुम्हाला, चोरी नाही करत आहे.
अच्छा, कुठे आहे मालक?
ते आता हे टाकत होते ना ते खत.
हा,
ठेव ना, दे. पिशवी नाही आणली.
माती ओली आहे इकडे. प्रतीक, कोथिंबीर पण न्यायची का? असंच म्हणते रे. आधीच थांब, दाखव. काढला ना अभि. हा मोठा आहे फुल. हा तो मोठावालाच काढला का तू प्रतीक?
हा,
मी फर्स्ट टाइम पाहते हे.
मी टू.
हे दाखव, काढ बरं एक, किती मोठा आहे.
तुला झाडांमध्ये हात टाकायला भीती नाही वाटत का रे? कुठे काय असेल?
नाही, लोणचं घालायला दोन तीनच तोडले. चलो.
हे घे.
ठेव बॅगमध्ये. इकडून चल, आधी आधी इकडून चल. ठीक आहे, तर पीठ लावलं.
तुम्हाला वाटत असेल आम्ही अचानक डायरेक्ट शेतात कुठे आलो आहे पुण्यावरनं, तर आम्ही काल गावी आलो आहे. काल होती 11 तारीख, 11 जानेवारी. आज 12 तारीख आहे. आज आम्ही आलो आहे इकडे, आत्या आहेत आमच्या, त्यांच्या शेतावर आलो आहे आम्ही बोरं वगैरे घ्यायला, कारण उद्या परवा संक्रांत आहे. सो संक्रांतीसाठी बोरं लागतात आणि झाड आहे खूप मोठं झाड, तर दाखवलंच असेल. हां, तर हे झाड आहे, बोरं आहेत. सो ते बोरं घ्यायला आलो होतो आम्ही. आणि इथे आजूबाजूला आणखीन पण आहेत गोष्टी. एक तो टोमॅटोचा प्रकार पाहिला तुम्ही आधी, तो वेगळाच होता टोमॅटो कोणता तरी. येस, सो आम्ही तोडतोय सगळं आता एक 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 एक. बाबांनी टोमॅटो आणि वांगी वगैरे पण घेतली आहेत. ऊन आहे थोडंसं, गरमी आहे. विदर्भात आहे आम्ही, तर गरमी असणारच आहे. आणि आणखीन एक गोष्ट आम्ही इकडे करायला आलो, एक खूप स्पेशल माझ्या इंटरेस्टवाली गोष्ट आम्ही उद्या करणार आहे. तर ते तर उद्या तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दिसेलच काय आहे ते, पण स्पेशली त्यासाठी आम्ही इकडे आलो आहे. सो ते आम्ही उद्या एक्सप्लोअर करू. विदर्भियन्स, विदर्भियन्स ना तू?
हो.
मी पण आता.
येस.
आता वांगी तोडताय ना?
का?
आहे इकडे.
हा. अरे तू बाहेर हो.
वांग.
बेदराची वांगी ना.
आपण तळूया जेवणात प्रतीक आता ह्यावाल्या.
एखादीच तोड काय.
ओके. घाबरा रे. हा हा, हो आले.
आबा पाणी उडतंय.
हो, मस्त भाज्या तोडल्यात आम्ही, वांगी, मिरच्या, कोथिंबीर. पाण्यात नाही भिजायला होईल अख्खं. पुण्याच्या घरी झाडं लावायची आहेत बाल्कनीमध्ये. सो इकडून आम्ही माती घेऊन चाललो आहे. हा मारतो ह्याला हात लावायला गेलं की.
कोण आहे रे नीता? कोण आहे? कोणती बाई आली नीता? अरे नाही नीता,
पाणी झालं का चालू?
एवढी पोतभर माती आम्ही पुण्याला घेऊन जाणार आहे आणि मस्त झाडं लावणार आहे.
गायत्री मामी याचा फोटो काढला का?
हो,
झाला आणि तो येऊ नाही म्हणते ना.
हा बा, हा लगेच येतो त्याला वाचवायला.
प्रोटेक्टर.
घेऊन नाही चाललो रे तुझ्या मित्राला बाबा. येस.
काय करताय? फोटो काढताय?
व्हिडिओ ब्लॉगमध्ये टाकायला.
कशाचा?
माल मसाला दाखवतो ना आपला, आपण काय काय आणलंय.
शेतीतला काढला का?
हो, शेतीतला पण घेतला.
सगळ्यांचे काढले त्यांचे?
हो. तिथे पालक पण होती एका जागी, पालक नाही तोडली पण.
नाही का?
ती छोटीच होती अजून.
मुळे होते का?
हो.
बापा बापा, बापरे.
डब्बा.
व्हिडिओमध्ये
प्रतीक, तू किती साफ केल्या भाज्या यातल्या? Zero efforts.
त्या त्या
त्या साफ करायच्या भाज्या आहेत.
म्हणजे सेग्रिगेट केलं ना मी.
कोथिंबीर किती निघाली आहे डब्बाभर.
आता हे फ्रीजमध्ये ठेवून द्यावं लागेल सध्या. तर असं तेव्हा आपल्याच गाडीने फिरता येत होतं, म्हणजे जंगलात असं थोडशा दूर गेलं.
तेव्हा असं काही जिप्सी वगैरे नव्हती, आपल्याच गाडीने फिरायचं.
नाही, आता ते एक जिप्सी कंपल्सरी झाली. अच्छा, म्हणजे आतमध्ये घेऊन जात होते ते.
नाही नाही, ते काय आपण जिकडे गेलो तिकडे, तिथे कोणीच नव्हतं.
हा, नाही आता नाही, आता हे झालं, असंच झालं.
आम्ही ते बोरधरण पाहायला असेच आपल्याच गाडीने गेलो होतो.
आमची गाडीचं चाक फसलं. नाही टाइम आहे. आपण इथून नाही जायचं आहे का?
नाही, समोरच्या गेटमधून. काय लिहून आहे पहा बरं.
देवाडा, देवाडा आडेगाव.
देवाडा, सफारी गेट देवाडा.
आपली सुरुवातच आपली यायच्या आधी झाली.
मागे तुम्हाला दिसत असेल आम्ही कुठं आलो आहे. तर येस, हा माझ्या आवडीचा विषय आहे. मला सफारीजला वगैरे जायला आवडतं. ऑल्दो ही माझी पहिली सफारी असणार आहे आणि मला टायगर बघायला जाम एक्साइटमेंट आहे आणि मला टायगरच्या डॉक्युमेंटरीज वगैरे बघायला पण खूप आवडतात. सो मी ते पण यूट्यूबवर कंटिन्यू पाहत राहते. सो आज ही गोष्ट आम्हाला एक्सप्लोअर करायची होती म्हणून आम्ही गावी आलो होतो. आमचं गाव इथून अर्ध्या तासावर आहे. आता आम्ही आहोत चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, ताडोबाला आलो आहे आम्ही. आणि हा आमचा गेट आहे मागचा, जुनोना गेट आहे. तर इथून आम्ही एंट्री करणार आहे. आणि आमचं अचानक ठरलं, सो आमची बुकिंग सध्या बफर झोनचीच आहे. आम्ही नंतर कधी पुन्हा प्लॅन करणार आहोत कोर झोनचा. सो इथून आता आम्ही सफारी स्टार्ट करू थोड्याच वेळात, 5-10 मिनटात.